पवाचा आज आम्ही दुकान बघितलंय बघा, मोठं मोठ्याच्या मोठं बघितलं बघा. आणि इथं आहे आता फुलं बघा मित्रांनो कशी आहेत फुलं बघा. आता आपण चालले जतला. आम्हाला जुईभर झालेले आहेत. पण नाही गाडा आहे त्याला थांब. असं पडत नाही ना वा? ट्रक बघा, ट्रक. असं बाहेर विडव केलं तर चालतंय.
आणि ही आमची मामाची गाडी.
आई, ही आहे आमच्या मामाची गाडी बघा.
आयशर.
आई सर.
माणूस उभारलाय.
हे ट्रक आणि इथे घर आणि आणि एक एसटी आली आहे.
आणि एक एसटी आली.
आणि इथं
आणि एक माणूस लघवी करायला आहे.
त्याला सांगितलं तर तुम्हाला काम पडत येते. इथं आहे आमच्या मामाचा ट्रक.
आणि एक बाई चालली आहे.
आणि इथं हॉटेल सिस्टीम आहे.
आणि एक बुरका घालून भाभी चालली आहे.
आज सुट्टी म्हणून चाललंय बघा. रिश्त्याला पण सुट्टी आहे. आणि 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 आता चाललंय आता आम्हाला बाळाला भेटायला. आणि आणि इथे एक बाई बसली आहे.
जॉकेट घालून.
जॅकेट घालून बघितलं बघा तुम्हाला. हो, मला बाईक काय शेट बघून मला बाईक
बाईक गेली.
बघा, ही बुलेट घेतला. मोठा कसला बोल. आता एसटी आला आहे इथं. आणि आता इथं काहीतरी केलं आहे. आणि आता पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय.
आणि इकडं करायला रिक्षा आहे. परत बघा, तुम्हाला ही रिक्षा दिसते तुम्हाला. आणि बघा, ही रिक्षा आहे, रिक्षा, ही रिक्षा. आणि पुढे ट्रक चाललाय आणि इथं गाडी हा?
नीट धर मोबाईल. मोबाईल नीट धर की.
आणि बघा, इथं इथं आता विकायला आहे रिक्षे चिकू. आणि हे आहे हॉटेल आहे हे मित्रांनो.